नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना याबद्दलची थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना या अंतर्गत मित्रांनो पात्र लाभार्थ्यांना 1,60,000 रुपये इतकी मोठी रक्कम पात्र लाभार्थ्यांना दिली जाते. मित्रांनो, ही जी काय रक्कम आहे मित्रांनो, ही टप्प्याटप्प्याने दिली जाते. मित्रांनो, यामध्ये शासनाकडून कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत, ते नेमके कोणते बदल आहेत हे आपण यापुढे बघणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना जी काही योजना आहे मित्रांनो, ही योजना ग्रामीण भागातील सर्व पात्र लाभार्थींचे घराचे स्वप्न पूर्ण करण्याकरिता ही योजना महाराष्ट्र शासनाकडून राबवली जाते. मित्रांनो, पूर्वी या योजनेमध्ये मित्रांनो पात्र लाभार्थ्यांना अर्ज मंजूर झाल्यानंतर बांधकाम करण्यासाठी शासनाकडून पैसे मिळत असतात. यामध्ये मित्रांनो बांधकाम करण्यासाठी 1,20,000 रुपये हे बांधकामाकरिता मिळायचे मित्रांनो, आणि मजुरीसाठी 28,000 रुपये हे महात्मा गांधी रोजगार हमी योजना या अंतर्गत मिळायचे आणि शौचालयाच्या बांधकामासाठी एक रकमी 12,000 रुपये मिळायचे. अशी ही सर्व रक्कम मिळून 1,60,000 रुपये इतकी रक्कम व्हायची मित्रांनो. यामध्ये म्हणजे मित्रांनो 2025मध्ये महाराष्ट्र शासनाकडून आणखीन 50,000 रुपये वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे आता प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत एकूण रक्कम 2,10,000 रुपये पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. या निर्णयाला मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिलेली असून 2025-26च्या अर्थसंकल्पात या वाढीव अनुदानाची तरतूदसुद्धा केलेली आहे. म्हणजे आता इथून जे पुढं घरकुल येतील तर त्या लाभार्थ्यांना 2,10,000 रुपये इतकी मोठी रक्कम घरकुल बांधण्यासाठी मिळणार आहे. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना या योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास आपल्या जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन जे काही या योजनेसाठी कागदपत्रे लागतात ते कागदपत्राची पूर्तता करून ते कागदपत्र जवळच्या आपल्या ग्रामपंचायतीमध्ये देऊन या योजनेचा लाभ उचलू शकतात. धन्यवाद. प्रधानमंत्री आवास योजना ही जी काही योजना आहे मित्रांनो, ही योजना ग्रामीणसाठी पण आहे आणि शहरी भागाकरिता पण आहे मित्रांनो. हा व्हिडिओ ग्रामीण भागाकरिता होता. चला तर मंडळी, कसा वाटला हा आजचा आपला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.